जय श्री माताजी. दुर्गा सप्तशतीमध्ये अर्गला स्तोत्रानंतर कीलक स्तोत्र वाचतात. कीलक म्हणजे कुंजी किंवा चावी. हे स्तोत्र कोणत्याही प्रकारचा वाईट प्रभाव नष्ट करणारे आहे. चला तर मग आज कीलक स्तोत्राचा अर्थ समजूयात. कीलक स्तोत्र हे जगदंबेचे स्तोत्र आहे. जगदंबेचे स्थान हे मध्य हृदयात आहे. पण हे स्तोत्र वाचताना आपल्याला शंकराचे सुद्धा स्मरण करायचे आहे आणि शंकराचे स्थान आपल्या डाव्या हृदयात आहे. चला तर आपण दोन्ही ठिकाणी लक्ष केंद्रित करून या स्तोत्राचा अर्थ समजूयात. अथ कीलकम् अस्य श्री कीलकस्तोत्रमन्त्रस्य शिवऋषिः अनुष्टुभछन्दः श्री महासरस्वती देवता श्री जगदंबा प्रीत्यर्थ सप्तशती पाठांगत्वेन जपे विनियोगः. अर्थात या कीलक मंत्राचे ऋषी शिव आहेत, महासरस्वती देवता आहे आणि जगदंबेला प्रसन्न करण्यासाठी या सप्तशती पाठात याचा समावेश केला आहे. ओम विशुद्ध ज्ञानदेहाय त्रिवेदी दिव्यचक्षुषे श्रेयः प्राप्तिनिमित्ताय नमः सोमार्धधारिणे. अर्थात ज्याचे स्वरूप शुद्ध ज्ञान आहे, ज्याचे तिन्ही दिव्य डोळे तीन वेद आहेत, त्या शुभतेला, शुद्ध ज्ञानाला आत्मसात करण्यासाठी मी शिव आणि शक्तीचे चैतन्य रूपात ध्यान करतो. त्याच्या मस्तकात चंद्रकोर आहे, त्या शिवाला नमस्कार असो. सर्वमेतद्विजानीया मंत्राणामपि कीलकं सोऽपि क्षेमवाप्नोति सततं जप्य तत्परः. अर्थात मंत्राचा जो अभिकीलक आहे तो मंत्रांची सिद्धी करण्यात विघ्न निर्माण करणाऱ्या शापित कीलकाचे निवारण करणारा आहे. अशा सप्तशती स्तोत्राला पूर्णपणे समजून जाणून त्याची उपासना आणि भक्ती केली पाहिजे. म्हणजे जो सतत देवीच्या चैतन्य स्वरूपाचे अंतःकरणात ध्यान करतो तो खरोखरच मनाची शांती प्राप्त करतो. सिद्ध्यन्तु उच्चटनादीनि कर्माणि सकलान्यपि एतेन स्तुवतां देवी स्तोत्रवृन्देन भक्तितः.
उत्कटन म्हणजे मुळापासून नाश. हा आतील शत्रूंचा म्हणजे आपल्या वाईट प्रवृत्तींचा मुळापासून नायनाट करून आध्यात्मिक सिद्धी या स्तोत्राचे गुणगान करून भक्त मिळवतो. न मंत्रो नौषधो तंत्रं न किंचिदपि विद्यते विना जपेन सिद्ध्यन्तु सर्वमुच्चाटनादिकम्. अर्थात साधकाला आपले कार्य सिद्ध करण्यासाठी कोणत्याही मंत्राची, औषधाची गरज नाही, तर देवीच्या आदिशक्तीच्या चैतन्य स्वरूपाचे ध्यान हृदयात करून अहंकार तिच्या चरणात विलीन करून कार्यसिद्ध होत असते. सर्वग्राण्यपि सिद्ध्यन्ति लोकशंकामिमां हरः कृत्वा निमन्त्रयामास सर्वमेवामिदं शुभम्. अर्थात साधकाच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, कल्याण होते. मग साधकाच्या मनात शंका आल्यात की सप्तशती वाचनाने इच्छा पूर्ण होतात आणि इतर मंत्र जपाने पण इच्छा पूर्ण होतात, मग यात श्रेष्ठ काय आहे? या शंका समोर ठेवून भगवान शंकरांनी जिज्ञासू लोकांना समजाविले की सप्तशती नामक संपूर्ण स्तोत्र सर्वश्रेष्ठ आणि कल्याणमय आहे. स्तोत्रं वै चण्डिकायास्तु तच्च गुह्यं चकार सः समाप्नोति सपुण्येनं तां यथावन्नियंत्रणाम्. अर्थात यानंतर भगवती आदिशक्तीच्या सप्तशती नामक स्तोत्राला महादेवांनी गुप्त केले. सप्तशतीच्या पाठाने जे पुण्य प्राप्त होते ते कधीही समाप्त होत नाही. भगवान शिवांनी अन्य मंत्रांपेक्षा सप्तशतीच्या श्रेष्ठत्वाचा जो निर्णय घेतला त्याला आपण समजले पाहिजे आणि भक्तिविरहित यांत्रिक पठन न करता आदिशक्तीच्या चैतन्य स्वरूपावर ध्यान केले पाहिजे. सोपि क्षेमवाप्नोति सर्वमेवं न संशयः कृष्णायां वा चतुर्दश्याम् अष्टम्यां वा समाहितः. अर्थात अन्य मंत्रांचा जप करणारा पुरुष अथवा स्त्री यांनी जरी सप्तशतीच्या स्तोत्राचा जप किंवा अनुष्ठान केले तरी त्याचे कल्याणच होते, यात शंका नाही. कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी आणि अष्टमीला एकाग्र होऊन ध्यान करून भगवतीच्या सेवेत समर्पित करावे.
ददाति प्रतिगृह्णाति नान्यथैषा प्रसीदति इत्थं रूपेण कीलेन महादेवेन कीलितम्. अर्थात भगवतीच्या सेवेत सर्वस्व समर्पित करून त्याचा प्रसाद ग्रहण करणाऱ्या साधकावर भगवती आदिशक्ती प्रसन्न होते. अशा प्रकारे प्रतिबंधक रूप म्हणून महादेवांनी या स्तोत्राला सगळ्यात शक्तिशाली केले. यो निष्किलां विधय्येतां चण्डी जपति नित्यशः सह सिद्धा सह गणसोऽथ गंधर्वो जायते ध्रुवम्. अर्थात जो या पाठाचे स्पष्ट उच्चाराने पाठ करतो तो म्हणजे आदिशक्तीच्या चैतन्य स्वरूपाला हृदयात आमंत्रित करतो. तो सिद्ध गण होतो, म्हणजे आध्यात्मिकदृष्ट्या सिद्ध होतो. गंधर्वसुद्धा होतो, म्हणजे देवीचा गौरव करणारा स्वर्गीय गायक होतो. न चैवावाटपं तस्यं भयं क्वापि न जायते नापमृत्युवशं याति मृतेच मोक्षवाप्नुयात्. अर्थात अशा साधकाला कोठेही कुणाचेही भय राहत नाही, त्याला अपमृत्यू नसतो आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो. ज्ञात्वा प्रारभ्य कुर्वितं ह्य कुर्वाणो विनश्यति ततो ज्ञात्वैव संपूर्णं मिदं प्रारभ्यते भूते. अर्थात या पवित्र स्तोत्राला समजून उमजून याचा पाठ करावा. समजून उमजून न केल्यास पठणाच्या फळापासून आपण वंचित राहतो आणि ते फक्त यांत्रिक वाचन होते. सौभाग्यादि च यत्किंचितं दृश्यते ललनाजने तत्सर्व तत्प्रसादेन तेन जप्यमिदं शुभम्. अर्थात स्त्रियांमध्ये जे सौभाग्य, सौंदर्य, मोहकता दिसते ते सर्व देवीच्या कृपेचे फळ आहे. म्हणून अशा कल्याणमय स्तोत्राचे नेहमी पठण करावे. शनैस्तु जप्यमानेऽस्मिन् स्तोत्रे संपत्तिरुचकै भव्यतेव्य समग्रापि ततः प्रारभ्यमेव तत्. अर्थात जर या स्तोत्राचे हळुवारपणे घाई न करता वाचन केले तर व्यक्तीला सर्वोच्च प्रकारची आध्यात्मिक संपत्ती प्राप्त होते. ती व्यक्ती संपूर्ण बनते, म्हणजे त्यातील अहंकार गळून पडतो. त्याला प्रत्येक गोष्टीमध्ये आदिशक्तीचे चैतन्य जाणवते.
ऐश्वर्यतत्प्रसादेन सौभाग्यारोग्यमेव च शत्रुहानी परो मोक्षः स्तूयते सा न किंजनै. अर्थात या स्तोत्रामुळे ऐश्वर्य, सौभाग्य, आरोग्य, संपत्ती मिळते, शत्रुनाश होतो, मोक्षाची प्राप्ती होते. अशा या कल्याणकारी स्तोत्राचे मनुष्य का नाही स्मरण करत? इति देव्या कीलकस्तोत्रं संपूर्णम्. जय श्री माताजी.